अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर जवळ समृद्धी महामार्गाला भगदाड. पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावरील निकृष्ट काम समोर. कोट्यवधी रुपये खर्च करून उभारल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गाबाबत पुन्हा एकदा प्रश्न उभा राहिलाय. शहापूर तालुक्यालगत याच समृद्धी हायवेवर गावांना जोडण्यासाठी उभारण्यात आलेल्या ओव्हरब्रिजवर मोठं भगदाड पडलंय. सुदैवानं कोणतीही दुर्घटना घडली नाही. शेंद्रुण, बावघर आणि शेरे या गावांना जोडणारा समृद्धी हायवेचा हा ब्रिज आहे. यावर हे भले मोठे भगदाड पडले आहे. या ब्रिजवरून सतत वाहतूक सुरू असते. अशात वाहनांचा मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सध्या प्रशासनानं केवळ या भगदाडाभोवती दगडी ठेवण्याचं काम केलं आहे. मात्र भर पावसात रात्रीच्या अंधारात या ठिकाणी वाहन ब्रिजवर पडलेल्या भगदाडात पडण्याची किंवा अडकण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठेकेदाराच्या निकृष्ट कामावर प्रशासन काय कारवाई करतं हेही पाहावं लागणार आहे. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.